बोलू का?
हां, बोला ना.
अं, महादेव मधुकर रसाळ.
हं,
माझ्याकडे Driptec कंपनीचं लेझर ड्रीप आहे.
हं,
पण स- तीन एकर क्षेत्र आहे.
हं.
तीन एकर क्षेत्रामध्ये पूर्ण केळी आहे.
बरं
तर आता हे <clears throat> उत्पन्न समजा आता सुरू झालं हे केळीचं.
बरं. किती झाडं घातले तुम्ही?
अं, जवळपास आता नव्वद एक झाडं समजा काढींग आलेत, काढलेत.
बरं. हो हो हो.
तर एका झाडाचा ॲव्हरेज अठ्ठावीस ते पंचवीस ते अठ्ठावीस किलोपर्यंत अं, आहे.
बरं बरं बरं.
तर आता इथून पुढे समजा उत्पन्न चांग वाढण्याची शक्यता भरपूर.
वाढेल. हे पहिलेच झाडं होते ना नव्वद?
हां, पहिले झाड होते.
बरं.
नेमकाच प्लॉट सुरू झालेला आहे.
आणि किती दिवस झाले तुम्ही हे लावून?
आता जवळपास याला दहा एक महिने झाले समजा.
म्हणजे दहा महिन्यामध्ये शंभर एक झाडं निघाले तर एक दोन महिन्यामध्ये तुमचं पूर्ण क्लिअर होऊन जाईल.
हो. हो, दोन ते तीन महिन्यामध्ये क्लिअर होऊन जाईल.
बरं बरं.
हं.
म्हणजे हे ठिबकचा तुम्हाला फायदा झालेला आहे.
फायदा झालेला आहे.
बरं बरं.
हं.
आणि याच्यामधनं काही तुम्ही खत वगैरे दिलं का?
हो, दिलेत ना, बारा एकसष्ट हे खतं दिलेले त्याच्यात.
बरं बरं.
हं.
ठिबक वाटच.
ठिबक वाटत दिलेले.
चालते चालते. बरं, याचा आता हे लेझर ड्रीप असल्यामुळं त्याचा उन्हाळ्यामध्ये काही फायदा वेगळा वाटला का तुम्हाला? सामान्य ड्रीप जे आहे आणि लेझर ड्रीप याच्यामध्ये काही फरक वाटतो का तुम्हाला?
हो. हं. फरक वाटतो ना, कारण की लेझर ड्रीप चेकअप होत नाही, अं, खत सोडता येतात.
बरं. दुसरा विषय,
अं, दुसरा विषय म्हणजे पाणी भरपूर देते.
आणि तुमची जमीन पण थंड राहिली ना उन्हाळ्यामध्ये, जे केळीला उन्हाचा इफेक्ट होतो आहे, उन्हामुळं करपणं हे ते, याचं काही तुम्हाला परिणामच जाणवला नसेल का?
थंड राहील. हो, ते काय नाही. नाही नाही, काय नाही.
ते लेझर ड्रीपमुळं पूर्ण ती आर्द्रता तयार होते ना.
हो हो.
चालते चालते. मग तुम्ही काय सल्ला द्याल शेतकऱ्यांना?
तर लेझर ड्रीपच वापरावा शेतकऱ्यांना सल्ला देऊ शकतो.
चालते चालते, ठीक आहे.